मतदारसंघातील सर्वसामान्यांच्या हृदयात बसलेले, मतदारसंघात विकास कामांचे पाऊस पाडणारे टेंभू योजनेचे जनक माननीय श्री अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हो धमक न्यारी कमाल भारी, मोठ्या मनाचा तो राजा. हो धमक न्यारी कमाल भारी, मोठ्या मनाचा तो राजा. माणूस साधा पक्का इरादा, चौकड गाजा बाजा.
शुभेच्छुक the Vita Merchants Cooperative Bank Limited Vita, Chairman Vinod Chintamani Gulavani, Vice Chairman Uttam Dattatray Chothe, G B Joshi मुख्य कार्यकारी अधिकारी व सर्व संचालक मंडळ विटा.
डाव जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्ती.
संस्थेचे संस्थापक संचालक, खानापूर विधानसभेचे पाणीदार आमदार माननीय श्री अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
घुमू दे ते आभाळी थाप, उडू दे जरा थरकाप, कळू दे जगाला रंग तुझ्या मातीचा.
शुभेच्छुक अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष व सर्व संचालक शिक्षक मॉडर्न एज्युकेशन सोसायटीचे स्वर्गीय चिंतामणी कोंडोपंत गुळवणी शैक्षणिक संकुल विटा.
भिड जोश दिसू दे आज, मातीत मिळू दे माझ, चल ठोकून शट्टू उडवून खुर्दार.
हो धमक न्यारी कमाल भारी, मोठ्या मनाचा तो राजा.
मतदारसंघातील सर्वसामान्यांच्या हृदयात बसलेले, मतदारसंघात विकास कामांचे पाऊस पाडणारे टेंभू योजनेचे जनक माननीय श्री अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हो धमक न्यारी कमाल भारी, मोठ्या मनाचा तो राजा. माणूस साधा पक्का इरादा, चौकड गाजा बाजा गाजा बाजा.
शुभेच्छुक सौ शोभा काकी बाबर कन्या महाविद्यालय विटा.
डाव जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्तीचा. घुमू दे ते आभाळी थाप, उडू दे जरा थरकाप, कळू दे जगाला रंग तुझ्या
खानापूर आटपाडी मतदारसंघाचे धडाकेबाज पाणीदार आमदार माननीय श्री अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
भिड जोश दिसू दे आज, मातीत मिळू दे माझ, चल ठोकून शट्टू उडवून खुर्दार.
शुभेच्छुक आमदार अनिल भाऊ बाबर युवा मंच खानापूर मतदारसंघ. मतदारसंघातील सर्वसामान्यांच्या हृदयात बसलेले, मतदारसंघात विकास कामांचे पाऊस पाडणारे टेंभू योजनेचे जनक माननीय श्री अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ विटा.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा.
खानापूर आटपाडी मतदारसंघाचे धडाकेबाज पाणीदार आमदार माननीय श्री अनिल भाऊ बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पृथ्वी स्टोन क्रशर गार्डी, शक्ती रेडमिक्स क्रॉकेट गार्डी.
माझ्या पाऱ्यामध्ये ऐंशी ब्याऐंशी वर्षाचे वयस्क माणूस माझ्या शेजारी बसले. ते म्हणले, भाऊ अशी चर्चा चालू होती, तुम्ही या कार्यक्रमाचं उत्तर दिलं पाहिजे. मी म्हटलं, दादा मी ते उत्तर देणार नाही, मी आता जिवंतपणा तुमच्या पुढे आलेलो आहे, त्यामुळे कशाला खोडी काढत बसायचं. नाही म्हणले, माझा हट्ट आहे म्हणून करा. मी साहेब एकच उत्तर दिलं की माझ्या मरणावर बरेच जण टपलेले होते, पण परमेश्वराचा आशीर्वाद आणि माझे मतदारसंघातले हे सर्व परमेश्वर, त्या परमेश्वराच्या आशीर्वादानं मी ठणठणीत होणार. आणि त्यांना साल सांगितलं की तेहतीस सालापर्यंत तुम्हाला फाटीसुद्धा शिवून देत नाही. माणसं कसदार आहेत आमच्याकडं. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील आहेत, तिथे हिंद केसरी पलीकडे आलेले आहेत. मी साहेब माझा आग्रह तुमच्याकडं निश्चितपणानं तिघा मंत्र्यांच्याकडे असणार. या मतदारसंघातलं आम्ही इच्छिलेलं लोकांचं काम हे झालंच पाहिजे, ही भूमिका माझी कायम राहणार आहे. मगाशी सुहासनं उल्लेख केला की उदय सामंत साहेबांनी आटपाडीला एम I D C काढावी अशी मी आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती करतो. आणि माझ्या दुसऱ्या कल्पना आहेत की छोटी छोटी जी सेंटर आहेत तिथं आपण काय उद्योग उभा करतो का अन्न प्रक्रियेतले, मी वेळ घेऊन तुमची येईन, त्यामध्ये तुम्ही मला मदत करावी असं माझ्या आग्रहाने मागणी. दुसरी गोष्ट, उदय सामंत साहेब तुम्ही उद्योगमंत्री आहे, आमचा सोन्या चांदीचा व्यवसाय आता अडचणीत आलाय, त्याला नियमन अडचणी एवढ्या आलेल्या आहेत, त्याला आपल्याला एस एस आय रजिस्ट्रेशन देता येतं का आणि काय करता येतं हे बघून ते स्थिरतावर कसा होईल हे बघायचा प्रयत्न केला पाहिजे. त्या मंडळींना खाकीवर जरा त्रास होतो. शंभूराजांना आम्ही बरेच वेळा नाही नाही तुमची तुमची काकी आमच्याकडे नको. मी ते आता तुम्ही विषय काढला म्हणून सांगतो, माझे मित्र आर आर पाटील गृहमंत्री होते, ते माझ्याकडं कार्यक्रमाला नाही, मला भेटायला घरी आले. म्हणले, भाऊ मी आता गृहमंत्री झालोय, तुमच्या मतदारसंघात काय काम असलं तर सांगा, मी अवश्य करतो. आता तुम्ही काय जेलच बांधू शकणार नाही.
मला संरक्षण लागत नाही म्हटलं. मी नव्वद सालापासून आमदार आहे, पण अजून माझ्याकडे बॉडीगार्ड नाही. शंभूराजेंनी आता आमच्या मुलांना पंधरा दिवसापूर्वी सांगितलं, पाय जरा घसरतो घसरतो, काय तुम्हाला काळजी आहे का नाही म्हटलं. माझी एवढीच विनंती आहे, पुढच्या काळामध्ये या मतदारसंघाचं चित्र बदलायचं मी ठरवलेलं आहे. फळबागाच्या दृष्टीनं कॅलिफोर्निया करायची भूमिका आमची आहे आणि मला खात्री आहे एकनाथ शिंदे साहेबांसारखं समर्थ नेतृत्व, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि त्यांना समर्थ शक्ती देशाच्या पंतप्रधानाची असल्यामुळं या सगळ्या अडचणीवर मात करून आपला देश, त्याबरोबर आपला राज्य आपलं आणि पुन्हा आपला मतदारसंघ प्रगतीपथावर जाईल अशी मला खात्री आहे. एवढ्या गडबडीनं तुम्ही तिघे मंडळी पण आला. दीपक केसरकर साहेब गेले, आता तुम्हाला वेळ नाही, पण इथं मेंगणवाडीसारख्या वाडीत स्ट्रॉबेरी केलेली आहे, महाबळेश्वरपेक्षा चवीला चांगली आहे. आता मधल्या काळात द्राक्षावर फार संकट यायला लागल्यावर मी प्लास्टिक आच्छादनाचा प्रयत्न शासनाकडे केला. प्लास्टिक आच्छादन शासनानं मंजूर केलंय पन्नास टक्के, पण त्यामध्ये अडचण यायला लागली की अचानक अवेळी पाऊस आला तर खाली पाणी साठतं, त्यामुळं अडचण तयार होते. तर त्याच्या खाली सुद्धा पेपर घालायच्या दृष्टीने त्या योजनेचा योजनेमध्ये समावेश करावा असे मी आग्रहपूर्वक विनंती करतो. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं आहे की की उपसा सिंचन योजनेचं पाणी काही परवडण्यासारखं नाही.